सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येत्या 20 तारखेला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत असून या निवडणुकीत महायुतीतर्फे डॉक्टर भारतीताई पवार या उभ्या आहेत. त्यामुळे आपसातील मतभेद बाजूला ठेवून युतीधर्म पाळत कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील संपर्क कार्यालय येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात दिल्या. याप्रसंगी बोलताना भुजबळ म्हणाले की मतदारसंघात विकास काम करण्यासाठी सत्ता ही महत्त्वाची असते, त्यामुळे एक खासदार निवडून येऊन काही उपयोग होणार नाही. केंद्रामध्ये modi सरकार येणार असून सत्ताधारी खासदार तेथे असणे गरजेचे आहे. म्हणूनच भारतीताई पवार यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा, तसेच छगन भुजबळ हेच उभे आहे असं समजून विधानसभेच्या निवडणुकीसारखा तुम्ही प्रचार करा, अशा सूचना छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तथा मंत्री छगन भुजबळ यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा रीतीने निर्यात चालू बंद चालू बंद असं होत असलं की मग ते बाहेरचे जे व्यापारी आहेत तुमचा कांदा घेणारे, त्यांचा विश्वास तुमच्या धंद्यावरचा उडतो आणि मग ते दुसऱ्या देशांकडे ते कांद्यासाठी मग त्यांचा प्रयत्न सुरू होतो. त्यामुळे धंद्याची लाईन जी आहे कांदा एक्सपोर्टची ती तुटते. तर हे होऊ नये म्हणून कायमस्वरूपी काय करायचं असेल ते त्यांनी केलं पाहिजे आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही एवढं बघितलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांनी जर समजा 100 रुपये खर्च केला तर त्याला 100 रुपये अधिक मिळाले पाहिजे कमीत कमी, एवढं तर बघावं लागेल. आणि हे modi साहेबांनी सुद्धा सांगितलं की दुगुना फायदा जो है होना चाहिए. दुगुना म्हणजे काय, तर 100 खर्च झाला तर 100 रुपये फायदा होईल. तर मग ठीक आहे ना, मग आता काहीतरी तो मार्ग कायमस्वरूपी काढला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार.
शेवटचा एक प्रश्न, काल बारामतीची निवडणूक झाली, दोन पवारांमधली होती, मतदानाची टक्केवारी कमी झाली, तुमचं प्रेडिक्शन काय?
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की तिसऱ्या टप्प्यातलं जे मतदान होतं ते अक्षरशः 60-65च्याच खाली आलं. जे तिसऱ्या टप्प्यातलं तिन्ही मतदान कमी मतदानाचं जे टक्केवारी आहे सर, ही काय वाटतं कोणाच्या पथ्यावर पडेल?
आता ते तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्ही मतदान केंद्राच्या आजूबाजूला फिरत असता, तुम्ही आता चौकशी करायची की लोकांनी कोणाला मतं दिली, कमी मतं झाली तर ती कोणाच्या फायद्याची, यांच्या फायद्याची की त्यांच्या फायद्याची. एक आहे की बारामतीची निवडणूक काल होऊन गेली, त्याचा आमच्यासारख्या लोकांना आता आनंद आहे की सतत चाललेला जो कलगीतुरा होता काय तो आता थांबेल. कारण ते चित्र जे आहे एक प्रकारचं काही आनंददायी चित्र नव्हतं ते. यांनी एक वार केला का त्यांनी प्रतिवार करायचा, त्यांनी केला की याने प्रतिवार करायचा, हे एकूणच जे आहे म्हणजे राजकीय जरी आपण म्हटलं तरी कुटुंबामध्ये हा प्रॉब्लेम निर्माण होतात, ते आता थांबतील, ही माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे.
म्हणजे ही खंत तुम्ही व्यक्त करता का मग?
आणि आता दुसऱ्या ठिकाणी जे आहे त्यांना काय बोलायचं ते बोला आता.
नाही, ही खंत तुम्ही व्यक्त करता की बारामतीमध्ये पवार कुटुंबामध्ये जो काही कलगी चालू
हो, खंत आहे मला, काय म्हणणं आहे, आहेच खंत.
नाही
काय कारण ते फार कौटुंबिक वाद जो आहे ते हळूहळू संपूर्णपणे पुढे आला आणि मग एकमेकांवर जे ताशेरे ओढण्यात आले, कधी इकडून कधी तिकडून. आता जे जे आम्ही एकत्र त्यांच्याबरोबर, आता आम्ही तर त्यांच्या घरात जन्माला आलो नाही, पण एक 30 वर्ष आम्ही यांच्याबरोबर एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की असं नसतं झालं तर बरं झालं असतं. ठीक आहे, निवडणुका तर लढवायला पाहिजेत आणि ते निवडणुका काय पहिल्यांदाच पवारसाहेबांच्या घरामध्ये एकाच घरात दोन वेगवेगळ्या पक्षाच्या तिकीटावर लोक उभे राहिले. स्वतः पवारसाहेब जेव्हा काँग्रेस पक्षाच्या तिकीटावर उभे राहिले पूर्वी पहिल्यांदा असं, त्यावेळेला त्यांचे मोठे भाऊ जे आहेत ते शेतकरी कामगार पक्षातून निवडणुकीला उभे राहिले होते. कारण पवारसाहेबांचं सारं कुटुंब जे आहे हे शेतकरी कामगार पक्ष, सत्यशोधक समाज यांच्या विचाराचं, त्याच्यामुळे एकदा ती लढाई झालेली आहे. पण त्या लढाईमध्ये मला असं वाटतं का एवढी काही कटुता काही आली नसावी, पण फार जुनी गोष्ट आहे. पण या वेळेला ती जरा फार वाढलेली दिसते. पण ठीक आहे, राजकारण आहे ते राजकारण आणि इथेच होतं असं नाही, गांधी कुटुंबात सुद्धा झालं. सोनिया गांधी वेगळ्या, त्या मेनका गांधी वेगळ्या, त्यांचा तो मुलगा वेगळा, असं का एकाच ठिकाणी आचार्य कृपलानी एका पक्षात होते, तर सुचेता कृपलानी जे आहेत ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या मिसेस त्या दुसऱ्या पक्षाच्या होत्या. तर देशामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत, आज सुद्धा आहेत. काही ठिकाणी कुठेतरी ऐकलं बहीण आणि भाऊ यांची जी आहे ती लढाई चालू आहे, जी आहे ती लढाई चालू आहे, कुठे आंध्रामध्ये आहे की आणखी कुठेतरी आहे असं ऐकलं. तर एका घरात सुद्धा ते होत आहे असं. पण ठीक आहे, हे आम्हाला असं वाटतं की बारामतीमधलं जे आहे ते वातावरण ते शांत होईल.
सर,
पुन्हा एकत्र येईल.
असं आहे, राजकारणात त्यांनी वेगवेगळं करावं. आमच्यासारख्यांच्या सदिच्छा हेच असतील की त्यांनी कौटुंबिकदृष्ट्या पुन्हा एकदा एकत्र.
यासाठी भुजबळ साहेब मध्यस्थीची भूमिका काय?
भुजबळ फार लहान आहे, पवार साहेब फार मोठे आहेत.
नाही, पण पवार अजितदादांच्या आपण सोबत आहात तर ते.
आणि त्याच्यामुळे नाही, अजितदादांचं काय, आता मी तुमच्या जे सांगते तुमचं ते एक तास दोन तासामध्ये ते ऐकतीलच.
Thank you sir.
Thank you.
झाला याच्यामध्ये तुम्ही आता सांगितलं की नगरपालिकेच्या तयारीला लागा, तर लोकसभा झाल्यानंतर विधानसभेच्या अगोदर नगरपालिकेच्या निवडणुका होतील का?
हे बरोबर आहे माझं म्हणणं कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत 2-4 पॉईंट ते क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, तर 15 दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गट, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून तर लोकांशी संपर्क हा सगळा आता तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे.
साहेब, आता नेमकी आपण भारतीताईंच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांना नेमक्या काय आदेश केले, काय सूचना दिल्या आहेत आणि कशी रणनीती असणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
मी माझ्या कार्यकर्त्यांना आमच्या सांगितलंय असं आहे की लहान लहान गोष्टीवरून त्याने मला विचारलं नाही, त्याने माझा फोटो छापला नाही, त्याने मला बोर्ड दिला नाही, ह्या अशा ज्या गोष्टी आहे म्हटलं आता हे तुम्ही विसरून जा. आणि आता असं समजा की आपली विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि छगन भुजबळ समजा उभा आहे, तर काय करावं लागेल? ते जे जे काय करावं लागेल म्हणजे बॅनर, पोस्टर, बूथ, घरोघरी जाणं, प्रचार करणं, ते सगळं आपल्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे असं समजून आपण आपल्या विधानसभेत काम करायचं.
साहेब, जो आपण शब्द दिला होता भारतीताईंना 1 लाख लीडचा, तो आजही तसा भारतीताईंना मागच्या वेळेस भेटी दरम्यान आपण 1 लाख मतांनी निवडून यायला असा शब्द दिला होता. काय वाटतं तुम्हाला एवढ्या प्रचंड विरोधानंतर
आज तुम्ही पाहिलं, आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत प्रमुख, सगळ्या तालुक्यातले हजर होते, सगळे फ्रंटलचे लोक हजर होते आणि सगळ्यांनी शेवटी हे मान्य केलेलं की आम्ही हे सगळं काम आता करणार. काय मतभेद बाजूला ठेवणार, कोणी काय केलं, महायुतीच्या ह्या पक्षाने काय केलं, त्या पक्ष, आमच्याला काही प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्न सुद्धा त्यांना समजून सांगितलं की यापुढे सुद्धा आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि कायमस्वरूपी सरकार तर modi साहेबांचं त्यांना त्यांच्याकडूनच आपल्याला काम करायचं आहे, कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढू आपण, हे पण सांगितलं आणि आम्ही ते खरोखरच करू.
जागर जनस्थानसाठी संदीप वखारे, येवला.